आज आपलं राज्य हे खऱ्या अर्थानं प्रगतिशील राज्य म्हणून ओळखलं जातं. आणि मग गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय, केंद्रातून असेल आपल्या राज्याला सातत्यानं मागं वळून किंवा मागं ओढायचा प्रयत्न या ठिकाणी होतो. आणि मग ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य या देशामध्ये टॅक्सच्या माध्यमातून एक मोठा महसूल केंद्र शासनाला देण्याचा प्रयत्न करतात आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपल्याला गरज असती, आपल्या राज्या राज्याला निधीची गरज असती, तेव्हा हेच केंद्र शासन आज आपल्या महाराष्ट्राबरोबर दुजाभाव का करतं हा प्रश्न माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला पडतो. आणि मग एका बाजूला ज्या पद्धतीनं महा महाविकास आघाडी जेव्हा सरकार या राज्यामधून त्या ठिकाणी महायुतीनं ज्या पद्धतीनं पुढे येऊन घालवण्याचा प्रयत्न केला आणि मग आम्ही सगळेजण जे विरोधी पक्ष आमदार म्हणून या ठिकाणी वावरतो, आमच्या सगळ्यांच्या बरोबर सातत्यानं निधीचा अभाव या ठिकाणी केला जातो. एका बाजूला जर महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने महसूल देतं, मग आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला का निधी दिला जात नाही हा प्रश्न आम्हा सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आहे. एकीकडं हे महायुती सरकार प्रसिद्धी आणि अनेक इव्हेंट करतं आणि ह्याच्यावर खर्च करण्यामध्ये त्यांच्याकडे निधी आहे, मग हा निधी आमच्यावर का त्या लोकांवर का त्या ठिकाणी दिला जात नाही हा प्रश्न देखील आपल्या समोर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या या सरकारनं यावर्षी तेवीस आणि चोवीसला जवळजवळ ब्याऐंशी हजार कोटी हा आतापर्यंत कर्ज आपल्या या राज्यावर काढलेला आहे आणि सात लाख कोटीचं कर्ज आतापर्यंत झालेलं आहे. म्हणजे हा एवढा कर्जाचा बोजा हा जेव्हा तुम्ही आमच्यावर ठेवता, मग एकीकडे आपण जर आमचे युवक युवती बघतो त्यांना आज या ठिकाणी प्रश्न पडलाय की रोजगार आम्हाला निर्मिती कधी होणार. आम्ही सातत्यानं या सर्व युवक युवतींसाठी रोजगार निर्मिती करून देण्यामध्ये प्रयत्न करतो. एका बाजूला आमच्या शेतकऱ्यांना आज शेती करायला या ठिकाणी अडचण होते आहे, दुसऱ्या बाजूला आमच्या माता भगिनी बदलापूर सारखी घटना या ठिकाणी घडली, त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं असेल, एक आपली आई आज खऱ्या अर्थाने एका मुलीवर अत्याचार झाला आणि दुसऱ्या बाजूला चौदा तास त्या आईला त्या डिव्हिजनमध्ये बसावं लागलं. हे दुर्दैवानं आपल्या समोर ही घटना या ठिकाणी घडली. आणि मग अशा अनेक गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये पुतळा पडला तेव्हा देखील सरकारने इथं उत्तर दिलं नाही. आणि मग हे प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये येतात की ज्या पद्धतीने सरकार आज खऱ्या अर्थानं पुढे येऊन आपल्या सगळ्यांच्या समोर एक योजना चालू करतं, ही योजना चालू केल्यानंतर आज आपल्या सगळ्यांना गुंतवून ठेवायचं काम हे सरकार करतं. तुम्ही योजना चालू केली ह्याच्याबद्दल दुमत नाही, योजना चांगली असली पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, पण जेव्हा योजना चालू करता तेव्हा योजनेच्या माध्यमातून तुम्ही एक हाताने देता आणि दहा पटीनं आमच्या सगळ्या माता भगिनी आणि वडीलधारींच्याकडे घेता, हे आज खऱ्या अर्थाने ही वस्तुस्थिती आहे. आणि मग हा जो काय बोजा आहे हा सगळ्यांच्या खऱ्या अर्थानं महागाईचा बोजा हा डोक्यावर ठेवायचा प्रयत्न सातत्यानं सरकार करतं. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही सगळेजण ताकदीनं या राज्यामध्ये पुढे आलो, या जिल्ह्यामध्ये पुढे आलो. आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न करतोय.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता फार दिवस राहिलेले नाहीत, आता दोनच ओव्हर शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळं त्या दोन ओव्हर आपल्याला चांगल्या पद्धतीने खेळावे लागतील. महाविकास आघाडीचे आमचे सर्व उमेदवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, आमचे सर्व माता भगिनी उपस्थित आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, आज महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही सरकारमध्ये येणार तेव्हा काही घोषणा आम्ही केल्या आणि त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार. आज आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो, फार वेळ घेणार नाही, अनेक वक्ता त्या ठिकाणी बोलणार आहेत, पण आज ऋतुराज पाटील म्हणून तुमच्याबरोबर ताकदीने इथं उभारलेला आहे, दक्षिण मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून या पाच वर्षामध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न केला. आज माझं जरी नाव हे दोन नंबरला जरी असेल तर एक नंबरचं काम मला या ठिकाणी करण्यासाठी दक्षिण मतदारसंघामध्ये तुम्ही आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती आज या ठिकाणी करायला आलेलो आहे. आज खऱ्या अर्थानं हा त्या चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या मताने एक तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू समजून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.